नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण हा अद्रक पिकामध्ये शेतकऱ्यांना उन्हीपासून खूप त्रास होतो सुरुवातीच्या अवस्थेमध्ये, कारण आपण अद्रक लागवडीपूर्वी जे शेणखत टाकतो किंवा जे सेंद्रिय खत टाकतो त्यामध्ये कुठेतरी उन्हीचा अंडे असतात किंवा उन्ही त्या ठिकाणी दिसते आपल्याला. आणि मग ते नंतर अद्रक पीक ज्यावेळेस आपलं आपण लावतो आणि लावल्यानंतर उगवायच्या अवस्थेमध्ये उन्ही त्या ठिकाणी त्या मुळांना किंवा त्या कंदाला डॅमेज करते आणि त्याचं नियंत्रण आपण कोणत्या पद्धतीनं केलं पाहिजे यावर शेतकऱ्यांना आजचा हा व्हिडिओ आपण सविस्तर बनवणार आहे. तर मी ॲग्रिकॉस Vaibhav Nanasaheb Salunke, B S C agriculture. तर आपण सर्वप्रथम बघणार आहे की ज्यावेळेस आपण जमिनीमध्ये बेडवर शेणखत टाकतो आणि ज्यावेळेस या अवस्थेत आपण बेड उचकतो किंवा ज्या ठिकाणी शेणखताचं गंज आहे त्या ठिकाणी आपल्याला उचकल्यावर जमिनीमध्ये उन्हीचं प्रमाण दिसतं. हे जे पांढरे मुळं आहे या पांढऱ्या मुळांना डॅमेज करून किंवा याला कुरतडून घेते. त्याचबरोबर जो आपला कंद राहतो त्या कंदालाही त्या ठिकाणी ती डॅमेज करते आणि डॅमेज केल्यानंतर तिथं सडतं आणि सडल्यानंतर उगवण क्षमतेमध्ये किंवा उगवणीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी प्रॉब्लेम दिसतात. तर या ठिकाणी आपण त्या ठिकाणी कोणत्या मार्गानं उन्हीचा प्रतिबंध केला पाहिजे, तर सर्वप्रथम आपण जैविकमध्ये बघणार आहोत. जैविकमध्ये आपण मेटारायझम ॲनिस्लोपी ह्यो बॅक्टेरिया आपल्या पिकाला देणार आहे. ज्याच्या वावरामध्ये कमी प्रमाणामध्ये जर उन्ही असेल तर त्यांनी मेटारायझम ॲनिस्लोपी द्यायचं. त्याचबरोबर ज्यांच्या जमिनीमध्ये कमी प्रमाणात जर उन्ही असेल तर त्यांनी व्ही बी एम द्यायचं, व्हर्टिसिलियम लेकॅनी, बिव्हेरिया बॅसियाना आणि मेटारायझम ॲनिस्लोपी हे बॅक्टेरिया प्रति एकर एक लिटर याप्रमाणे द्यायचे. थोडे जास्त प्रमाणात जर उन्ही असेल तर दोन लिटर प्रति एकर याप्रमाणे द्यायचे. जर आपल्याला व्हर्टिसिलियम किंवा मेटारायझमनं जर रिझल्ट मिळाले नसेल किंवा मिळणार नसेल किंवा जास्त प्रमाणात जर उन्ही असेल तर आपण केमिकलमध्ये जे आपलं सव्वा लाख पी पी एम किंवा ऐंशी हजार पी पी एमचं जे निम्स मिळतं निर्वाण ॲग्रो केमिकलचं, ते निम्स आपण जमिनीतून प्रति एकरसाठी एक लिटर सोडा. त्याचबरोबर त्यानंतर आपण रासायनिकमध्ये त्या ठिकाणी उन्हीचं नियंत्रण बघणार आहोत. तर आपण रासायनिकमध्ये उन्हीसाठी बायर कंपनीचे लिसेंटा हे शंभर ग्रॅम प्रति एकरसाठी आपण सोडणार आहे. त्याचबरोबर दोन नंबरचं कॉम्बिनेशन आपण बघणार आहे. आपण जे स्लेअर प्रो येतं, जी एस पी कंपनीचं स्लेअर प्रो आपण प्रति एकरसाठी त्या ठिकाणी पाचशे एम एल या प्रमाणामध्ये दोनशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करून सोडणार आहे. त्याचबरोबर आपण उन्हीसाठी तिसरं कॉम्बिनेशन बघणार आहे, व्हॉल्यूम फ्लेक्सी. व्हॉल्यूम फ्लेक्सी हे औषध आपण उन्हीच्या नियंत्रणासाठी जमिनीतून प्रति एकर शंभर एम एल याप्रमाणे आपण ते सोडणार आहे. तर शेतकऱ्यांना उन्हीच्या संदर्भात अद्रक पिकामध्ये जर काही अडचण असेल तर आपल्या चॅनलला त्या ठिकाणी सबस्क्राईब करा. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवर संपर्क करून आपल्या अद्रक पिकातील सर्व शंकेचं निराकरण या ठिकाणी आपण करा, हीच शेतकऱ्यांकडून विनंती किंवा अपेक्षा असेल. त्याचबरोबर कुठलीही अडचण आल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करून फॉलो करून नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.